नमस्कार, आज आपण गावाकडे खानदेशामध्ये वरणबट्टीसोबत आवर्जून बनवली जाणारी ghothlelya vangyachi bhaji कशी बनवायची ते बघणार आहोत. ही भाजी वरणबट्टीसोबत वरण भातासोबत अप्रतिम लागते आणि गावाकडे पंक्तीमध्ये वरणबट्टीसोबत ही भाजी आवर्जून बनवली जाते. याआधी मी तुमच्यासोबत घडीच्या बट्टीची रेसिपी शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देणार, नक्की जाऊन बघा. चला तर मग पटकन आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो वांगे घेतलेले आहेत. आपण भरीत बनवण्यासाठी जे जळगाव वांगे घेतो त्या वांग्यांची सुद्धा तुम्ही ही भाजी बनवू शकतात, त्याची सुद्धा भाजी छान लागते. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 7-8 हिरव्या मिरच्या, 5-6 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं मिक्सरला छान बारीक फिरवून त्याचा ठेचा बनवून घेतलेला आहे. वांगे कट करून ते मी पाण्यामध्ये टाकून ठेवलेले आहेत, म्हणजे जेणेकरून ते काळे पडणार नाहीत आणि थोड्या मोठ्याच फोडी ठेवलेल्या आहेत, कारण आपण नंतर भाजी घोटणार आहोत. आणि देठ ठेवलेला आहे, देठाच्या खाली जी साल असते ती काढून घेतलेली आहे. गॅसवर कुकर ठेवलेला आहे, एक पळी तेल टाकलं आहे. तेल तापल्याच्या नंतर जिरं टाकायचं आहे. त्यानंतर बनवून घेतलेला ठेचा आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर कढीपत्ता आणि 2 आमसुलाचे तुकडे घेतलेले आहे. आमसुलामुळे आपल्या भाजीला छान आंबट चव येते आणि हे छान 1 मिनिटासाठी परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण कट केलेले वांग्याच्या फोडी आपल्याला ॲड करून घ्यायच्या आहेत. तुम्ही ही भाजी कढईमध्ये सुद्धा बनवून घेऊ शकता, पण आता मला पटकन बनवायची होती म्हणून मी कुकरला ही भाजी लावत आहे. एक शिट्टीमध्ये वांगे शिजून जातात आणि पटकन भाजी बनते. वांगे टाकून झाले का छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर गरम मसाला, थोडीशी हळद आणि धन्याची पावडर टाकलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि मीठ ॲड करून झालं की अर्धा ग्लासापेक्षा थोडंसं जास्त पाणी मी यामध्ये ॲड केलेलं आहे आणि छान मिक्स करून कुकरचं झाकण लावून एक शिट्टी काढून घ्यायची आहे. खूप छान टेस्टी रेसिपी आहे. खानदेशामध्ये ही भाजी खूप आवडीने बनवतात, आवडीने खाल्ल्या जाते आणि वरणबट्टीसोबत तर याचं कॉम्बिनेशन खूपच छान लागतं. आता एक शिट्टी काढून झालेली आहे. वाफ निघाली का आपल्याला कुकर उघडून बघायचं आहे. एका शिट्टीमध्ये वांगे शिजलेले आहेत, पण पाणी थोडं जास्त झाल्यामुळे पाणी जास्त दिसत आहे, त्यामुळे मी मीडियम फ्लेमवर 5 मिनिटासाठी परत ही भाजी झाकण न लावता शिजवून घेते. आणि आता तुम्ही बघू शकता ही भाजी छान शिजलेली आहे, पाणीसुद्धा कमी झालेलं आहे. आता आपली भाजी बनवून तयार आहे. मी हिला छान आता घोटून घेते.
रईच्या साहाय्याने आपल्याला ही छान घोटून घ्यायची आहे आणि वांगी इतके छान शिजलेले असतात की अगदी 2 मिनिटात ही घोटून होते. पूर्ण म्हणजे फोडी अजिबात दिसायला नको, छान मिक्स करून घ्यायची. आणि आता आपली जळगाव स्पेशल ghothlelya vangyachi bhaji बनवून तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.